श्री स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यात बदल घडवणारे चांगले विचार नक्की ऐका. 1. कोणालाही न दुखावता जगता आलं पाहिजे, याच्यासारखे सुंदर कर्म नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरज राहत नाही. 2. कामासाठी वेळ द्या, कारण ती यशाची किंमत आहे. विचार करण्यासाठी वेळ द्या, कारण ते शक्तीचे उगमस्थान आहे. खेळण्यासाठी वेळ द्या, कारण ते तारुण्याचे गुपित आहे. वाचण्यासाठी वेळ द्या, कारण तो ज्ञानाचा पाया आहे. स्वतःसाठी वेळ द्या, कारण आपण आहोत तर जग आहे. आणि महत्त्वाचे, दुसऱ्यासाठी वेळ द्या, कारण ते नसतील तर आपल्या अस्तित्वाला काहीच अर्थ नाही. 3. पश्चाताप कधीच भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी कधीच भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणून वर्तमानाचा आनंद घेणे हेच जीवनाचे खरे सुख आहे. 4. माणसाने आपले कर्म चांगले ठेवावे. कोणी पाहत नाही असा अर्थ काढू नये. जेव्हा नियती त्याचा हिशोब करते तेव्हा तिथे कोणाचाही वशिला चालत नाही. 5. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगलं जगायला सुंदर विचार लागतात आणि भरभरून जगण्यासाठी पैसा नाही तर सुखी, समाधानी, निरामय आयुष्य लागते. 6. माणसाने माणसावर टाकलेला विश्वास जेव्हा तुटला तेव्हा दरवाजाचा जन्म झाला. त्या विश्वासावर देखील आघात झाला तेव्हा कुलुपाचा जन्म झाला. आणि कोणाचाच कोणावर विश्वास राहिला नाही तेव्हा CCTVचा जन्म झाला. 7. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, हृदयामध्ये ध्येयाचे वादळ आहे, अंतःकरणामध्ये जिद्द आहे, भावनांना फुलांचे गंध आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा क्षण आपलाच आहे.
8. देवासमोर उभा राहा. तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. कधी कधी शांत राहणं खूप गरजेचं असतं. आयुष्यात सगळ्याच प्रश्नांचे उत्तर मागायचे नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो, पण ते तसेच नाही ठेवू शकत. आयुष्य जर तुम्हाला मागे खेचत असेल तर तुम्ही नक्कीच खूप पुढे जाणार आहात, कारण धनुष्याचा बाण लांब जाण्यासाठी आधी मागेच खेचावा लागतो. 9. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्याच्यामध्ये क्षमता असते. 10. कधी अडल्या नडल्यांची हाक तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर ईश्वराचे आभार माना, कारण तो समर्थ असतानाही तुमची निवड केलेली असते. आपल्या आयुष्यात येणारी माणसे झाडाच्या अवयवासारखीच असतात. काही फांदीसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळासारखी न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. 11. माणूस मनापर्यंत पोचला तर नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरते. असे जगा की आपली उपस्थिती कोणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपल्या अनुपस्थितीची उणीव जाणवली पाहिजे. 12. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालेल, पण तुमच्या हृदयाच्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. 13. एखादी वस्तू वापरली नाही तर ती गंजते, जर जास्त वापरली तर ती झिजते. मग तुम्हीच ठरवा तुम्हाला नेमकं काय करायचे. धन्यवाद. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.